अमळनेरात 28 वर्षीय महिलेचा खून झाल्याने खळबळ, पोलिसांची तपासचक्रे वेगाने फिरू लागले. जळगाव जिल्ह्यात अमळनेर शहरातील गांधलीपुरा भागातील एका 28 वर्षीय महिलेचा खून झाल्याची प्राथमिक माहिती सकाळी 10 वाजेच्या सुमारास उघडकीस आली. शीतल जय घोगले वय 28 राहणार गांधलीपुरा ही महिला मृत अवस्थेत बाजूला असलेल्या रिकाम्या जागेत पडलेली दिसून आली आहे. तिला डोक्याला मार लागलेला होता, तसेच तिच्या गळ्यावर आवळल्याचे व्रण तर डोक्यावर व हातावर वार केलेला दिसून आला. घटनास्थळी DYSP Sunil Nandwadkar, police निरीक्षक विकास देवरे, पोलीस उपनिरीक्षक नामदेव बोरकर, हेड कॉन्स्टेबल संदेश पाटील, गणेश पाटील, सागर साळुंखे, निलेश मोरे, जितेंद्र निकुंभे, अमोल पाटील, सिद्धांत शिसोदे, स्थानिक गुन्हा अन्वेषण पथकातील पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय पोटे, रवी पाटील, दीपक माळी, प्रवीण मांडोळे, संदीप पाटील यांनी पाहणी केली आहे. दरम्यान महिलेचे शवविच्छेदनासाठी ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आले. पोलिसांनी विविध दिशेने तपासचक्रे फिरवायला सुरुवात केली आहे. भाग्यश्री पाटील, Divya Maharashtra News, Amalner.